नमस्कार, मी मीनाक्षी, मीनाक्षी व्लॉग या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आम्ही आज गेलो होतो कृषी प्रदर्शन पाहायला, तर त्याच्या ब त्याच्यामध्ये शेतीबद्दल माहिती होती. भविष्यात शेती कशी करावी किंवा कशी असेल याच्याबद्दल आम्हाला चांगलं मार्गदर्शन मिळालं. चला तर मग मी तुम्हाला दाखवते आम्ही घालवलेले सुंदर क्षण. तर पहिल्यांदा आम्ही गेल्या गेल्याच आम्हाला वेगवेगळ्या रंगाची फुलं पाहायला मिळाली. छान होती फुलं, मस्त क कलरफुल होतं. नंतर मग आम्ही गेलो मेन कृषी प्रदर्शनाकडे. नंतर मग प्रवेश करताच आम्हाला कृषी प्रदर्शनाची पाटी दिसली आणि तिथून मग शेतीचं प्रदर्शन सुरू झालं. वेगवेगळ्या पालेभाज्या, भोपळे, कारली, दोडका ह्या अशा वेलवर्गीय वनस्पती दिसल्या आणि छान होत्या. मस्त मोठी मोठी फ दोडके, भोपळे बघायला मिळाले आम्हाला. नंतर फुलांची बाग होती तिथे, तिथे मी मिस्टरांकडून एक रील बनवून घेतली. नंतर मग आम्हाला खाऊगल्ली दिसली. तर मस्त अशी नारळाची बाग होती आणि त्याच्यात खाऊगल्ली होती. सगळे सर्वजण निवांत बसले होते आणि वेगवेगळ्या प्रकारचे खाण्याचे स्टॉल लागले होते आणि गार सावली होती. मग आम्ही काय खायचं काय खायचं म्हणून मग कांदा भजी मागवली. माझ्या मुलाने कांदा भजी आणून दिली. मस्त होती गरमागरम कांदा भजी मिरचीसोबत आम्ही खा एन्जॉय केली कांदा भजी.
गरमागरम क्रिस्पी भजी मस्त आहे, त्याच्याबरोबर मिरची.
नंतर मग आम्ही चिकन प्लेट मागवली, त्याच्यावर मस्त लिंबू पिळून सर्वांनी आस्वाद घेतला घेतला. नंतर मग तिथे बैलगाडी होती, तिथे पण मी फोटो सेशन करून घेतले मिस्टरांकडून. वेगवेगळ्या जातीची वेगवेगळ्या प्रकारची बैल जोडी होती तिथे पण. नंतर मग आम्ही पुढे मोर्चा वळवला प्रदर्शनाकडे. तर तिथे तिथलं वातावरण थंड करण्यासाठी ते फवारणी पाण्याचं फवा फवारणी यंत्र फिरवत होते. मस्त छान वाटत होतं, मस्त वातावरण. तर कसा वाटला आमचा आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्रीराम.